तर याच विषयाला धरून संजय राऊत यांनी मागणी केलेली आहे. वीर सावरकरांना भारतरत्न द्या अशी मागणी संजय राऊत यांच्याकडून करण्यात आलेली आहे. वीर सावरकरांचा मुद्दा हा प्रचारामध्ये वापरला जाण्याची शक्यता आहे. मात्र संजय राऊत यांनी वेगळीच मागणी केली आहे. वीर सावरकरांना भारतरत्न द्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
बघा, वीर सावरकर हा रणनीती म्हणून वापरण्यापेक्षा बरं का त्यांना भारतरत्न द्या अशी आमची मागणी कायम राहील. आमच्यासाठी वीर सावरकर श्रद्धेचं स्थान आहे, राजकीय रणनीतीचं नाही. आम्ही वारंवार मागणी करतोय की वीर सावरकरांना सन्मान द्यायचा असेल तर त्यांना तत्काळ भारतरत्न या किताबानं सन्मानित करावं.
एक बघा, ते काहीही बोलतात. महाराष्ट्राला माहिती आहे की हे सगळं नेहमी काहीतरी विधानं करायची आणि लोकांची दिशाभूल करायचं, हा जो त्यांचा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही.